महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या व्यतिरिक्त एक तिसरी आघाडी आता निर्माण झाली आहे, ज्यामध्ये अनेक पक्ष, छोटे मोठे पक्ष आहेत, अनेक संघटना आहे. त्या आघाडीचं नाव जर आपण पाहिलं तर परिवर्तन जनशक्ती आघाडी आहे. आपण पाहू शकतो या आघाडीमधून आता आपण पाहतोय महाराष्ट्रभरात अनेक उमेदवार उभे करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी या आघाडीमध्ये प्रवेश केला, तिकीट मिळवलं आणि उमेदवारी जी आहे ती ह्या विधानसभेसाठी लढवतात आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून माझ्यासोबत आता मारुती भापकर आहेत. गेल्या अनेक वर्ष ते राजकारणात सक्रिय आहे, समाजकार्यात सक्रिय आहे आणि जर अशातच जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडी नव्हे, महायुती नव्हे, तर थेट त्यांनी तिसऱ्या आघाडीचा या ठिकाणी पर्याय जो आहे तो निवडलेला आहे. स्वतः मारुती भापकर आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बातचीत करूयात. भापकर साहेब, खरं तर आपण पाहतोय महाराष्ट्र स्वराज्य पक्ष जो परिवर्तन जनशक्ती आघाडीचा जो एक घटक पक्ष आहे त्या आघाडीत तुम्ही गेलेले आहात. नेमकं काय विजन घेऊन तुम्ही चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उतरला?
एकतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेली 35 वर्ष सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये आम्ही काम केलेलं आहे. या शहरातल्या पाण्याचा विषय असेल, या शहरांच्या घरांचा विषय असेल, या शहरातले जे काही मूलभूत प्रश्न आहेत, जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत, यावर आम्ही काम केलेले कार्यकर्ते आहोत. खरं तर आगामी या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही एक आमचा कार्यक्रम तयार केला आणि त्यावर या शहरातले घरांचे जो प्रश्न आहे, सर्व घरं नियमित केली जातील, शास्तीकर माफ केला जाईल अशा प्रकारचं अभिवचन 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी आणि 2017च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दिलं. मात्र ते पाळलं नाही. अनेक वेळा आश्वासनं दिली गेली, 15 दिवसात तुमची घरं नियमित होतील, शास्तीकर माफ होईल अशा प्रकारच्या वल्गना झाल्या. शास्तीकराच्या संदर्भात पाहिलं कधी 600 स्क्वेअर फुटाला माफी, नंतर 1000 स्क्वेअर फुटाला माफी, अलीकडच्या काळामध्ये शास्तीकर माफ झाला. मात्र या शहरातला महत्त्वाचा जो मुद्दा आहे, ज्याच्यावरती खासदारकी आमदारकी ह्या लोकांनी उपभोगली, तो घर नियमितीकरणाचा मुद्दा काही पूर्ण झाला नाही. आता मध्यंतरीच्या काळात जो महापूर आला आपल्या शहरामध्ये, त्यामध्ये जे काही पवना आणि इंद्रायणी नदीमध्ये महापूर आला आणि मोठ्या प्रमाणात पाणी शहरामध्ये घुसलं, तर त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी सांगवी या ठिकाणी त्या पूरग्रस्तांना भेटीसाठी आले आणि त्यांनी त्या पूरग्रस्तांना दवा देण्याऐवजी रोगापेक्षा विलास भयंकर असं सांगून पूररेषा जी निळी पूररेषा आहे त्यातल्या बांधकामांना सगळ्याला तोडून टाका अशा प्रकारचा आदेश दिला. नवे नवे या पूररेषेमध्ये येणाऱ्या नागरिकांना नोटीस बजावण्याचं काम सुरू केलं, त्यांच्यावर कारवाई देखील सुरू झाली. मात्र त्या विभागातल्या नागरिकांनी तुम्ही आमची घरं पाडा, आम्ही तुमचं सरकार पाडतो, वा रे वा मुख्यमंत्री तुमची लाडकी बहीण आणि लाडक्या भावाचं काय, आम्हाला आमचं छप्पर तुम्ही काढून घेता का, अशा आशयाचे तिथं बॅनर फ्लॅक्स लावले. त्याची दखल घेऊन इच्छुक जे उमेदवार आहेत ते आयुक्तांना भेटले, त्यांनी त्याच्यावरती स्थगिती घेतली आणि विधानसभा आगामी महापालिका होईपर्यंत कदाचित ही कारवाई थांबेल, मात्र पुढच्या काळात निळ्या पूररेषेमधली जी बांधकाम आहे त्याच्यावर कारवाई होणार. याचं कारण म्हणजे सांगवी आणि परिसरामध्येच अदानीचं कॉल सेंटर होते, त्या ठिकाणी पार्किंगला त्यांना जागा हवी, त्या पार्किंगच्या जागेकरता आणि याच्याकरता त्या सगळ्या जागा ताब्यात घ्यायच्या, गोरगरिबांच्या घरांवरती बुलडोजर फिरवायचा, त्यांना बेघर करायचं, हा एक मुद्दा पूररेषेतल्या बांधकामांचा मुद्दा होता. दुसरा म्हणजे या शहरातली कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न. तिसरा मुद्दा म्हणजे आरोग्य व्यवस्था, वायशमची व्यवस्था. या शहरामध्ये 205 चिंचवड विधानसभा क्षेत्रामध्ये ITN ज्या मोठ्या प्रमाणात राहतात, हिंजवडी परिसरामध्ये त्या ठिकाणी IT hub, आपलं शहर IT hub आहे, ऑटोमोबाईल हब आहे, IT मध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत इथंच या परिसरामध्ये रहाटणी, पिंपळे सौदागर, वाकड, थेरगाव, चिंचवड या परिसरात राहतात. रोज त्यांना वाहतूक समस्येला सामोरे जावं लागतं. त्यांचा जो घरात त्यांच्या कुटुंबियांसमवेत वेळ द्यायचा किंवा कामाचा वेळ वाहतुकीमध्ये त्या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये अडकून जातो. तर ही समस्या जी आहे अनेक वेळा सांगितलं गेलं की समस्या सुटली नाही. पाण्याचा जो विषय आहे त्यांचा, पाणी त्यांच्या सोसायटीला अपार्टमेंटला मिळत नाही, पाणी टँकर लॉबी त्या ठिकाणी पोचली जाते, टँकर माफिया त्या ठिकाणी पैसे कमावतात, मात्र ह्या नागरिकांना कुठेही न्याय देण्याचं काम आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी केलेलं नाही. आणि म्हणून हे सगळे मुद्दे आम्ही घातले आणि या संदर्भात एकही घर पडणार नाही, अनधिकृत बांधकामं नियमित होतील, या ठिकाणी वाहतुकीची समस्या सुटेल, या ठिकाणचे शिक्षणाचा प्रश्न सुटेल, या ठिकाणी कामगार जे वर्ग आहे त्यांचा प्रश्न आम्ही सोडू, शेतकऱ्यांचा प्रश्न आम्ही सोडू. हे अभिवचन जो उमेदवार आम्हाला देईल, आम्ही 25 ऑक्टोबरला हे पत्र प्रसिद्धीला दिलं आणि 28 पर्यंत मुदत दिली की जर कुठल्या उमेदवाराने हे गॅरंटी पत्रावर सही करून हे मान्य केलं तर आम्ही काही उमेदवारी करणार नाही, आम्ही त्या उमेदवाराला पाठिंबा देऊन त्याला प्रचार करू. मात्र 28 तारखेपर्यंत जे गॅरंटी पत्र हे आम्ही तयार केलं, हे गॅरंटी पत्र जे आहे ह्या गॅरंटी पत्रावर सही करायला कुणी तयार झाला नाही, म्हणून मी याच्यावर सही केलेली आहे. 22 मुद्दे या गॅरंटी पत्रात घेतलेला आहे. हे अभूतपूर्व आणि ऐतिहासिक गॅरंटी पत्र आहे. यामध्ये जर हे जर मुद्दे आम्ही पाळले नाही तर महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा क्षेत्रातील उमेदवारांपैकी फक्त एकमेव मी असा उमेदवार आहे की जो उमेदवार या गॅरंटी पत्राद्वारे चिंचवडच्या मतदारांना राईट टू रिकॉल म्हणजे आमदाराला परत बोलावण्याचा अधिकार देतोय. जर समजा एक न्यायाधीश नेमून 5 वर्षाकरता माझ्या विरोधात तक्रार करण्याची व्यवस्था मी करणार आणि त्यात मी दोषी ठरलो तर मी आमदारकीचा राजीनामा स्वखुशीने देणार, अशा प्रकारची गॅरंटी मी या गॅरंटी पत्राद्वारे, हमी पत्राद्वारे दिलेली.
खरं तर आपण पाहतो हे हमीपत्र तुम्ही दाखवले, खूप मोठं हमीपत्र या ठिकाणी 4-5 पानं दिसतात हे. एकंदरीत जर आपण पाहिलं, हे जे हमीपत्र आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मारुती भापकर यांचं जे हमीपत्र, याच्यात त्यांनी विविध मुद्दे मांडलेले आहेत आणि जर माझ्याकडनं ही मी आमदार झाल्यावर माझ्याकडनं जर ही आश्वासनं पूर्ण झाली नाही तर मी स्वखुशीने जे आहे आमदारकीचा राजीनामा देईल. खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी लढती मोठ्या होतात आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघात. आपला नवीनच पक्ष आहे, तुम्ही अनेक वर्ष राजकारणात, लोकसभाची निवडणूक देखील तुम्ही लढवली होती. मात्र आता कसं पाहताय तुम्ही, कारण समोर दोन दिग्गज पक्ष आहेत, सत्ताधारी भाजप आहे या ठिकाणी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आहे, त्यांच्या मागे देखील सहानुभूती आहे. हे दोन्ही पर्याय न निवडता जनतेने तुम्हाला का निवडावं?
एकतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा या महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांनी चिखल केलेला आहे. सध्याचं जे राजकारण संपूर्ण राज्यात चाललेलं आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णा भाऊंच्या महाराष्ट्राचा शर्मेने मान खाली घालवणारी घटना या राज्यामध्ये घडलेला आहे. कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठं जातोय, कोण कुठं उडी मारतोय, कोण कुठं जातोय, कुठला पक्ष फुटतोय, नवीन पक्ष, हे काहीच कळायला लोकांना मार्ग नाही. आणि या सगळ्या घटनाक्रमामुळे शिवराय, छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र केवळ देशात नव्हे तर जगात बदनाम करण्याचं महापाप या आघाडीच्या माध्यमातून आणि युतीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हे सगळं होत असताना या राज्यामध्ये जे राज्यकर्ते आहेत, सत्तेवर असणारे जे लोक आहेत, राज्याचे 22 मंत्र्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केले. सरकारी जमिनी ज्या आहेत त्या सरकारी जमिनी सगळ्या MIDCच्या जमिनी असतील, रेल्वेच्या जमिनी असतील, इतर सगळ्या गव्हर्नमेंट लँड असतील, त्या सगळ्या विक्री करण्याचं काम या लोकांनी केलं. करोडो रुपये कॅन्टोन बोर्ड जे आहेत ते ब्रिटिश काळात निर्माण केले देशाच्या संरक्षणाकरता, ते देखील विक्रीला या लोकांनी काढले. HA कंपनीच्या जागेवरती यांचा डोळा आहे, इथल्या ज्या जागा आहेत त्यावरती डोळा आहे. आणि हे सगळं करत असताना इथले जे काही विद्यमान जे काही कारभारी आपण त्यांना म्हणू, मग ते चिंचवड मतदारसंघातले असतील, भोसरी मतदारसंघातले असतील, पिंपरी मतदारसंघातले असतील, यांनी वाटप करून घेतलं शहराचं. नदीच्या अलीकडचा भाग माझा, नदीच्या पलीकडचा भाग माझा, सगळे ठेके माझे. त्या ठेकेदारीमध्ये टक्केवारीमध्ये अबावदाराचे टेंडर मंजूर करायचे, प्रचंड पैसा काढायचा, प्रचंड पैसा कमवायचा, भ्रष्टाचार करायचा आणि त्या भ्रष्टाचारातून सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा दृष्टचक्रामध्ये लोकशाहीला फसवायचं, असं कृत्य ह्या मंडळींनी केलं. प्रचंड पैसा यांनी मागच्या 10 वर्षामध्ये कमवला आणि तोच पैसा आता निवडणुकीमध्ये हे वापरणार आहेत. लोकांना त्या ठिकाणी आमिष प्रलोभनं देणार आहेत, मताला रेट फोडणार आहेत. हे सगळे प्रकार या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसणार आणि निवडून येण्याचा हे प्रयत्न करणार. मात्र हा जो भ्रष्टाचाराचा पैसा आहे, ह्यो भ्रष्टाचाराचा पैसा वापरून हे पुन्हा निवडून येऊन त्याच्या दहापट भ्रष्टाचार करणार आहेत. आणि म्हणून चिंचवडच्या मतदारांना जे आम्ही गॅरंटी पत्र दिलेलं आहे, आमचं चिंचवडच्या मतदारांना आव्हान आहे की यांना जो काही सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे तो जर आपल्याला उतरवायचा असेल तर येत्या 20 तारखेला सकाळी 6 ते 7 ते संध्याकाळी सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. माझं नाव भापकर मारुती साहेबराव आहे, माझं अनुक्रमांक नंबर 4 आहे आणि माझं ते चिन्ह जे आहे सप्तकिरणासह पेनची निब हे चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबलं आपण की यांचा सत्तेचा माज, भ्रष्टाचाराचा माज आणि पैशाचा माज उतरू शकतो. हे सगळे मुद्दे मी जे मांडतोय आपल्यासमोर, याच्यामध्ये अत्यंत ज्वलंत मुद्दा एक आहे की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यामध्ये आम्ही काम करणारे लोक आहोत. ओबीसींचा प्रश्न आहे, धनगर समाजाचा प्रश्न आहे, लिंगायत समाजाचा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाचा प्रश्न आहे, SC STच्या आरक्षणाचा देखील प्रश्न आहेत. या प्रश्नावर देखील सर्वमान्य अशा प्रकारचा तोडगा करून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, जातनिहाय जनगणना करून ज्याचा जेवढा शेअर आहे, ज्याचा जेवढा अधिकार आहे तो तेवढा मिळाला पाहिजे. यासाठी देखील आमदार म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची आवश्यकता आहे. पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये मी नगरसेवक असताना 5 वर्ष वार्ड सभा राबवून लोकांचं ऐकून लोकांच्या सूचना घेऊन काम करणारा मी नगरसेवक होतो. भारतातला पहिला नगरसेवक आहे मी की ज्यांनी वार्ड सभेद्वारे नागरिकांच्या सूचनेनुसार काम केलं. तसंच काम मी विधिमंडळामध्ये देखील करू इच्छितो. आणि हे काम करत असताना माझी 205 पिंपरी चिंचवड विधानसभा क्षेत्र जे आहे त्या नागरिकांना तर मी उत्तरदायी आहेच. मी या ठिकाणी त्यांच्यासाठी काम करायला 24/7 रात्रंदिवस त्यांच्यासाठी उपलब्ध असेल. मात्र राज्याचे जे प्रश्न आहेत त्यामध्ये जे प्रश्न येतात, शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव अधिक 50% नफा असा प्रकारचा भाव मिळाला पाहिजे. कामगारांच्या संदर्भात समृद्ध कामगार कायदे रद्द करून त्याच्या 4 संहितेत रूपांतर करून कामगारांना गुलाम बनण्याचं धोरण आजच्या या विद्यमान सरकारने स्वीकारलेलं आहे. या पुढच्या काळात परमनंट कामगार ही संकल्पना संपुष्टात आणण्याचं धोरण या आताच्या महायुतीच्या सरकारचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे सगळी कामं करण्याकरता माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळी विधिमंडळात जाईन त्यावेळी मी चिंचवडचा प्रतिनिधी असेल, परंतु चिंचवड बरोबर चिंचवडला प्राधान्य राहील, पण राज्याचे देखील प्रश्न मांडण्याचं काम मी नक्की करेल. आणि हे सगळं करत असताना कुणाचीही भीडभाड न ठेवता हे काम करण्याचा मी प्रयत्न करेल. निश्चित माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर एक शेतकऱ्याचा मुलगा, एक कामगाराचा मुलगा, मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, माझे वडील टेल्को तिथे येऊन काम त्यांनी केलं, म्हणजे मला शेतकरी आणि कामगाराची पार्श्वभूमी आहे. टाटा मोटर्सचा जो शनिवारवाड्यावरती मोठा संप राजन नायरच्या नेतृत्वाखाली, त्याच्यात माझे आई वडील सामील होते. हाफचड्डीवर मी आस्थापासून आंदोलनं करतोय. आणि म्हणून या ठिकाणी या शहरामध्ये जे जे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांवरती मी काम केलेलं आहे. या शहरामध्ये पाण्याचा जो विषय आहे, पवनीचं पाणी आपल्याला मिळतं, मात्र शहराचं नागरीकरण प्रचंड वाढतंय. 27 लाखाच्या वरती जवळपास 30 लाखाच्या आसपास लोकसंख्या गेलेली आहे. पाण्याचं नियोजन आपलं काय, आपण प्रचंड FSI वाढवून दिलेले आहेत. SRAच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जे काही SRA builder आहेत, विकसक आहेत, या FSI ते वापरतायत. मोठमोठ्या आडवं शहर आहे ते उभं शहर उभं राहायला लागलेले, प्राधिकरणात प्लॉटिंग करून बंगला सिस्टम आलेले आहे. त्या ठिकाणी देखील आता मोठ्या मोठ्या उंच इमारती होणार आहेत. तुम्ही नागरीकरण प्रचंड करताय, मात्र इथली ड्रेनेजची व्यवस्था काय राहणार आहे, पाण्याची व्यवस्था काय राहणार आहे, नद्या प्रदूषित होतात त्या संदर्भात आपण काय करणार आहोत, ह्या सगळ्या मूलभूत ज्या प्रश्न आहेत त्याचं कुठेही काही विचार न करता वाहती गंगा घ्या हात धुवून पैसे फक्त कमवायचे, त्यांना दुसरं काय करायचं नाही.
तुम्ही अतिशय गंभीर आरोप करताय, जे सत्ताधारी असतील, महाविकास आघाडी असेल, त्यांच्यावर आरोप केलेत. एकंदरीत जर आपण पाहतोय नवीन पक्ष आहे तुमचा, या ठिकाणी आपण पाहतोय बाकीचे उमेदवार पैशांनी त्यांचं बळ आहे जास्त, कार्यकर्त्यांचं बळ आहे, तुमच्याकडे मात्र तेवढं दिसत नाही. तुम्ही सामाजिक चळवळीतून पुढे आलेले नागरिक आहात. एकंदरीत आता पाहतोय आपण तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय, नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय, नवीन पक्ष कुठेतरी त्यांना देखील परिवर्तन हवंय. आता जर आपण पाहिलं तर या परिवर्तन महाशक्तीमध्ये अनेक पक्ष आहेत. तुमच्यासाठी या चिंचवड विधानसभा मतदारसंघात कोण प्रमुख नेते प्रचारासाठी येणार आहे? संभाजीराजेंची कुठे सभा होणार आहे आणि कधी होणार आहे?
नाही नाही, महाविकास आघाडी किंवा महायुती या दोन पक्षांनी असं दाखवलेलं आहे महाराष्ट्रात सगळं चित्र ते निर्माण करतायत की खरी लढत महायुती आणि महाआघाडीतच आहे, तिसरं कोणी नाहीच, अशा प्रकारचं वातावरण अतिशय नियोजनबद्धरित्या ते करतायत. मात्र तशी परिस्थिती नाही. कोल्हापूर गादीचे वारसदार छत्रपती संभाजी राजे, तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शेतकरी नेते राजू शेट्टी साहेब, तसेच प्रहार जनशक्ती पार्टीचे बच्चू कडू साहेब, भारतीय जवान किसान पार्टीचे नारायण अंकुशे, त्याचप्रमाणे चटर्जी, विदर्भातले काही नेते असे एकत्रित येऊन ही महापरिवर्तन आघाडी जी आहे ती झालेली आहे. स्वराज पक्षाचा मी उमेदवार आहे. यांच्याकडे महायुती आणि महाआघाडीकडे प्रचंड पैसा आहे, कार्यकर्त्यांची संख्या अधिक आहे, उमेदवार प्रचंड पैसा खर्च करणार आहेत, कोट्यावधी रुपये उधळायची त्यांची तयारी आहे. आमच्याकडे काहीच नाही, आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, आमच्याकडे आमचा कार्यक्रम जो आम्ही देतोय तो अजेंडा आहे. या चिंचवड मतदारसंघाचं उत्कृष्ट असं विजन आहे आणि त्याच्यावर काम करण्याची प्रामाणिक इच्छाशक्ती आहे, इमानदारी आहे, हेच आमचं बळ आहे. आणि ते करत असताना आम्ही हे जे काही आमचा जाहीरनामा आणि गॅरंटी पत्र आहे, जवळपास 50,000पेक्षा जास्त अधिक हे गॅरंटी पत्र आम्ही वाचलेलं लोकांना दिलेलं आहे आणि लोकांना आम्ही आव्हान करत आहोत, आमचं गॅरंटी पत्र, आम्ही केलेलं काम, आमचा कार्य अहवाल तुम्ही नीट वाचा, आमचं गॅरंटी पत्र नीट वाचा, तुम्हाला जर पटलं तरच आम्हाला मतदान देण्याचा विचार करा, अन्यथा तुम्ही खुशाल तुम्ही मतदार राजा आहात. तुम्हाला जर दुसरा उमेदवार आवडला, आमच्यापेक्षा चांगलं काम करणारा वाटला तर तुम्ही त्याला मतदान करा. माझी खात्री आहे की हे गॅरंटी पत्र आणि आमचा कार्य अहवाल जो जो नागरिक या चिंचवड मतदारसंघाचा वाचेल तो 100% मारुती भापकरांच्या 4 नंबरच्या अनुक्रमानिकासमोर भापकर मारुती साहेबराव या चिन्हात जे माझं चिन्ह आहे सप्तकिरणाची नीप, त्याच्यावरतीच तो बटन दाबणार. कारण या ठिकाणी हे जे काय आहे ही सत्याची लढाई आहे, सत्य विरुद्ध असत्य, या ठिकाणी नीती विरुद्ध अनीती ह्याची लढाई आहे. आम्ही नीतीने काम करणारे लोक आहोत, आम्ही सत्याने काम करणार आहोत. आम्ही तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. तुमच्याकडे प्रचंड शक्ती असेल, मात्र आम्ही सत्याच्या मार्गावरती चाललेलो लोक आहोत. छत्रपती संभाजी राजांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी आता ह्या स्वराज पक्षाच्या माध्यमातून वाटचाल सुरू केलेली आहेत. निश्चित त्यांचे आम्हाला आशीर्वाद असणार आहेत. या शहरातल्या नागरिकांचं आम्हाला मार्गदर्शन असेल आणि चिंचवड मतदारसंघातल्या तमाम मतदारांचं मला आशीर्वाद मिळेल. आणि येत्या 20 तारखेला चिंचवड मतदारसंघातल्या मतदारांना इतिहास घडवण्याची संधी आहे की एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, एक सामान्य कामगाराचा मुलगा, काही नाही, धनशक्ती नाही, गुंडांची शक्ती नाही, मसल पॉवर नाही, मनी पॉवर नाही, कार्यकर्त्यांची संख्या अतिशय अल्प, मात्र बलाढ्य अशा प्रस्थापित महायुतीच्या आणि महाआघाडीच्या उमेदवाराला पराजित करून मारुती भापकर सारखा एक सामान्य कार्यकर्ता विधानसभेमध्ये चिंचवड, पिंपरी आणि भोसरी या सगळ्या पिंपरी चिंचवडकरांचा आवाज बुलंद करण्याकरता विधिमंडळामध्ये पाठवला. अशा प्रकारची इतिहासात नोंद घ्यावी अशा प्रकारचा इतिहास घडवण्याची संधी चिंचवडकर मतदारसंघातील मतदारांना आहे. मला वाटतं या संधीचं ते सोनं करतील आणि 20 तारखेला इतिहास घडवतील अशा प्रकारचा विश्वास आणि खात्री मला वाटते.
थोडेच दिवस राहिलेले आहेत, तुमच्यासाठी कोण प्रमुख नेते सभा घेणार आहे या विधानसभा मतदारसंघात?
आमच्यासाठी या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे 16 तारखेला या ठिकाणी चिंचवड आणि पिंपरी या दोन्ही विधानसभेसाठी एक सभा ते आम्हाला देणार आहेत. दोन्ही मतदारसंघातील मतदारांना कोल्हापूर गादीचे वारसदार राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे वारसदार छत्रपती संभाजीराजे हे 16 तारखेला संध्याकाळी 6 वाजता त्यांची या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे आणि ती चिंचवड आणि पिंपरी या दोन्ही विधानसभेच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी ती सभा असणार आहे. त्याच्यात अनेक मान्यवर येणार आहेत. आम्ही सगळे कार्यकर्ते आणि उमेदवार त्या ठिकाणी असणार आहोत. ते देखील पिंपरी चिंचवडकरांना या ठिकाणी आव्हान करणार आहेत की आमच्या उमेदवाराला या ठिकाणी विजयी करावं.
शेवटचा प्रश्न घेतो. चिंचवड विधानसभा मतदारसंघात अनेक उमेदवार आहे, अपक्षांची रांगच लागलेली असं पाहायला मिळते. तुम्ही आता तिसऱ्या आघाडीचा पर्याय दिलेला आहे. आता आपण पाहतोय हे चार या ठिकाणी मुख्य लढती आहेत. राहुल कलाटे असतील शरद पवार गटाकडनं, शंकर जगताप भाजपाकडनं आहेत, भाऊसाहेब भोईर अपक्ष आहेत आणि तुम्ही तिसऱ्या आघाडीचे या ठिकाणी पर्याय उपलब्ध आहात स्वराज्य पक्षाकडनं. तुमची लढत नेमकी कोणाशी होणार आहे?
नाही, कसं आहे की चिंचवड 205 चिंचवड विधानसभा सभेमध्ये जे काय आपण 4 नावं घेतली, माझ्या अगोदरची 3 नावांचा जो उल्लेख केलेला आहे आपण, ह्या तिन्ही नावांबाबत जर आपण नीट निरीक्षण केलं तर यांच्यामध्ये कुठलंही साम्य आपल्याला आढळणार नाही. एकसारखं कामकाजाची पद्धत आहे त्यांची आणि ती अनुभवलेली आहे, संपूर्ण शहरांनी अनुभवलेली आहे, पत्रकारांनी अनुभवलेली आहे, नागरिकांनी अनुभवलेली आहे. पालिकेत जायचं आणि काय उद्योग करायचे हे यांनी मागच्या 10-15 वर्षात सगळं पाहिलेलं आहे. माझं असं स्पष्ट मत आहे की भोसरी असेल, पिंपरी असेल किंवा चिंचवड असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये महायुती आणि महाआघाडीचे जे उमेदवार आहेत यांच्यामध्ये काही आम्हाला फरक दिसत नाही. एकसारखेच हे कामकाजाची त्यांची पद्धत आहे. विविध पदांवरती काम करत असताना त्यांनी केवळ भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करण्याचा प्रकार केलेला आहे. त्यामध्ये पैसे काढणे असाच त्यांचा उद्योग राहिलेला आहे. आणि मग हे सगळं करत असताना ते जर चांगले असते तर आम्ही कशाला उभे राहिलो असतो, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो असतो. मात्र त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारे सकारात्मक काम होईल अशा प्रकारची अपेक्षा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी उभं राहण्याचा प्रयत्न केलेला आहे, पर्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. राहिला विषय की त्यांच्याकडे प्रचंड बाहुबल आहे, पैशाची शक्ती आहे, असं जरी असेल तरी आम्ही विजयी होऊ याची खात्री आम्हाला आहे की आम्ही जे काम केलेलं आहे, 35 वर्ष आम्ही घरादारावरती तुळशीपत्र ठेवून पायाला भिंगरी लावून या शहराच्या प्रत्येक प्रश्नावर आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून याचा विचार करून हे जरी धनशक्तीने मोठे असतील, हे जरी मसल शक्तीने मोठे असतील, यांच्याकडे कार्यकर्त्यांची संख्या अधिकची असेल, यांच्याकडे यंत्रणा अधिकची असेल, तरी आमच्याकडे सत्य आहे, प्रामाणिकपणा आहे, इमानदारी आहे आणि त्या जोरावरती, आमच्या कामाच्या जोरावरती, आमच्या गॅरंटी पत्राच्या जोरावरती आम्ही पूर्व आमच्या 35 वर्षाच्या कामकाज जे केले त्याला न्याय देण्याकरता इथले जे मतदार आहेत ते आम्हाला विजयी करतील अशी या ठिकाणी आम्हाला खात्री वाटते. निश्चित पिंपरी चिंचवडकर जनतेला मी विनंती करेल, विशेषतः 205 चिंचवड विधानसभेतील मतदारांना विनंती करेल की येत्या 20 तारखेला तुमच्यातलाच एक कामगाराचा, शेतकऱ्याचा सामान्य मुलगा विधिमंडळामध्ये जाऊन तुमच्या नावलौकिकात भर घालेल, तुमचं नाव मोठं करेल. हा पहा आमचा चिंचवडचा आमदार असं तुम्हाला अभिमानाने कॉलर टाईट करून सांगता येईल. अशा प्रकारचं कामकाज मी माझ्या कार्यकालामध्ये करण्याचा प्रयत्न करेल. निश्चित चिंचवडची जनता भरभरून मला आशीर्वाद देईल अशा प्रकारची अपेक्षा मी त्यांच्याकडे व्यक्त करतो.
तर नक्कीच आपण पाहतोय आपल्यासोबत महाराष्ट्र स्वराज पक्षाचे अधिकृत उमेदवार मारुती भापकर होते. आपण पाहतोय अनेक वर्षांचा त्यांचा राजकीय इतिहास राहिलेला आहे. सामाजिक कार्यामध्ये जे आहे ते नेहमी आघाडी घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि अशाच जर आपण पाहिलं तर भलेही त्यांच्याकडे अल्प कार्यकर्त्यांची संख्या असेल, मात्र उत्साह त्यांच्यात भरपूर आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तसंच जर आपण पाहिलं तर त्यांची लढत ही कोणाशी नाही तर या ठिकाणच्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात त्यांची लढाई असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजी राजे यांची देखील सभा 16 तारखेला पिंपरी चिंचवड शहरामध्ये होणार आहे. जसं आपण पाहिलं तर या ठिकाणी तिसऱ्या आघाडीचा कुठेतरी विचार व्हावा असं देखील मारुती भापकर यांनी यावेळेस बोलून दाखवलंय. कॅमेरामॅन मांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.